Welcome to my educational channel Take Vidya. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक दिनानिमित्त एक माझी स्वरचित कविता पाहणार आहोत. सुरुवात करूया कवितेला. गुरुजी, तुम्ही ज्ञानाची तहान भागवणारा समुद्र की जीवनाला योग्य दिशा देणारा मार्ग? पंखांना बळ देणारी अद्भुत शक्ती की स्वप्नांना साकार करणारी विभूती? गुरुजी, तुम्ही संकटात धीर देणारा बळकट हात की यशासाठी सदैव पाठीवर असणारी कौतुकाची थाप? गुरुजी, तुम्ही जीवनाला आकार देणारा कुंभार की हिऱ्याला पैलू पाडणारा सोनार? रूप तुमचे कुठलेही असो, कार्य सदैव तुमचं मनात राहणार, कार्य सदैव तुमचं मनात राहणार. गुरुजी, तुम्ही जगाच्या रंगमंचावरचं अनेक पैलू असणारं व्यक्तिमत्व. मनीषा विसरणार नाही आयुष्यभर तुमचं कर्तृत्व, तुमचं कर्तृत्व.